नमस्कार मंडळी, तर पावसाळ्यामध्ये रिमझिम पाऊस आणि गरमागरम भजी हा बेत अगदी सगळ्यांचा आवडता. आणि असे या गरमागरम भज्यांचे भरपूर सारे प्रकार आहेत, पण आज जो प्रकार आहे तो नवीन आहे. म्हणजेच काय, तर आज आपण बनवणार आहोत मशरूमची भजी. आणि महत्त्वाचं म्हणजे जसे हे टेस्टी आहे, दिसायला आकर्षक आहे, त्याचप्रमाणे खूप हेल्दी असतात. तर संपूर्ण recipe बघा आणि याचे जे हेल्थ बेनिफिट आहेत ते देखील समजून घ्या. तर आज आपण ऑयस्टर मशरूमची भजी बनवणार आहोत. तर मंडळी तुम्ही बघू शकता हे ऑयस्टर mushroom अशा प्रकारे दिसायला असतं, म्हणजे जणू काही फुलाची पाकळी जसं हे दिसत आहे अगदी सॉफ्ट, त्याचप्रमाणे हे हाताला खूप सॉफ्ट जाणवतं. तर मंडळी असे हे सॉफ्ट mushroom खूप हेल्दी आहेत. म्हणजेच काय, तर प्रोटीन आणि व्हिटॅमिन डीने भरपूर हा oyster mushroom असतो. आणि अजूनही याचे हेल्थ बेनिफिट भरपूर असे आहेत, पण हे सांगण्यामध्ये आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आता सुरुवात करूया recipe ला. इथे oyster mushroom तुम्ही बघू शकता अशा मोठ्या पाकळीच्या स्वरूपात असतं. तर यालाच आपण लांबोळकं कापून घ्यायचं, म्हणजे कसे आपली जी भजी आहेत ती अशी लांबोळकी दिसायला आकर्षक दिसतील आणि खाताना देखील मजा येईल. तर अशा प्रकारे हे आपण आरामात कापून घेऊया. अगदी इझिली कापलं जातं कारण हे खूप सॉफ्ट आहेत आणि एक एक पाकळी अशा प्रकारे कापल्यानंतर दिसते. आता तुमच्या मनात आलं असेल विचार की हे oyster mushroom मिळतं कुठे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला याचा ॲड्रेस देत आहे, तुम्ही हे मागवू शकतात. किंवा तुम्ही जळगावमध्ये राहत असाल किंवा जळगावच्या आजूबाजूला राहत असाल तर तिथे तुम्ही हे जाऊन प्रत्यक्ष घेऊ शकतात. तर आपल्या या अशा पाकळ्या कापून झालेल्या आहे, थोड्या लांबोळक्या आकारात मी कापल्या. आता पुढे आपल्याला भजी बनवायची आहे, त्यासाठी जास्त साहित्य घ्यायची नाही, फक्त इथं कॉर्नफ्लोअर पावडर म्हणजे मक्याचं पीठ असतं जे रेडीमेड बाजारात मिळतं ते घ्यायचं आहे. आणि जेवढं आपण हे पीठ घेतो तेवढंच आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बस हे दोनच जिन्नस आपल्याला घालायचे आहे. आणि यासोबत तुम्ही मिरची घालू शकतात, मी इथं तिखट घालत आहे, तर 1.5 चमचा तिखट वापरत आहे. थोडं तिखट असलं तर अजून छान लागतील. आणि सपाट चमचा मीठ, एवढे जिन्नस घालून हे फक्त आपण मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी हे आपण थोडं थोडं करत घालायचं, कारण हे मिश्रण आपल्याला जास्त घट्टसर नको, जास्त पातळ नको, म्हणून पाणी थोडं थोडं करतच घाला. आणि अजूनच जर तुम्हाला काही स्पायसी किंवा चटपटीत हवं आहे तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार मसाले देखील टाकू शकतात. तर काही वेळातच तुम्ही बघू शकता हे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. थोडं घट्टसरच ठेवायचं, म्हणजे प्रत्येक पेटल्सला, प्रत्येक पाकळीला याची कोटिंग यायला हवी. तर या पाकळ्या आपण आता या बॅटरमध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करताना या हातानेच व्यवस्थित मिक्स करा, हळूवारपणे मिक्स करा, म्हणजे कसं आहे प्रत्येक पाकळीला या बॅटरची कोटिंग यायला हवी. आणि दुसरीकडे गॅसवर तेल देखील गरम करायला ठेवा, म्हणजे साईड बाय साईड हे मिक्स होईल तसं आपण गरमागरम भजी काढायला सुरुवात करूया. आता हे मिक्स झाल्यानंतर गरम तेल झालेलं आहे, यामध्ये एक एक पाकळी अशी सोडत जायची आणि तळताना गॅसचा फ्लेम हा लो टू मीडियम ठेवायचा आणि मस्तपैकी खमंग अशी ही भजी तळून घ्यायची. असा रिमझिम बाहेर पाऊस चालू आहे आणि गरमागरम भजी, ती पण हेल्दी भजी म्हटलं म्हणजे सगळ्यांना नक्कीच आवडतील. तर मंडळी एरवी आपण भजी तळतो त्याप्रमाणेच ही भजी तळून घ्यायची आहे, सतत हलवत राहायचं.
जसं मी आधी देखील सांगितलं की ऑयस्टर mushroom हा खूप नाजूक असतो आणि या पाकळ्या देखील सॉफ्ट असतात, म्हणून या जळायला नको याची काळजी घ्या. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपली पहिली बॅच ही तळून झालेली आहे. अशी मस्त कुरकुरीत ही दिसत आहे, जशी दिसत आहे तशी आवाज ऐकून देखील तुम्हाला कळेल की किती छान कुरकुरीत आहे. तर मंडळी अशा या कुरकुरीत मस्त टेस्टी आणि हेल्दी भजीला लाईक बनतो, तर पटकन व्हिडिओला लाईक करा. तर पहिली बॅच ज्याप्रमाणे आपण तळून घेतली त्याप्रमाणेच आपण दुसरी बॅच देखील तळून घेऊ आणि गरमागरम रिमझिम पावसात या भज्यांचा आस्वाद घेऊ. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचे हे ऑयस्टर मशरूमचे गरमागरम टेस्टी हेल्दी भजे? आवडले ना तर लाईक करा, शेअर करा ही recipe, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. व अशा छान छान नवनवीन आणि healthy recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन छान हेल्दी रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.